नमस्कार मित्रांनो, सेक्च्युअल इंटिमसी किंवा सेक्च्युअल इंटरकोर्स यामधून दोघांना पण आनंद मिळाला पाहिजे, दोघांना प्रॉपर ऑर्गॅझम मिळाला पाहिजे, दोघांना पण ऑर्गॅझमची अनुभूती झाली पाहिजे आणि त्यासाठी दोघांनी पण काय केलं पाहिजे याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या व्हिडिओद्वारा मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की कामक्रीडा किंवा यौन संबंध जर आपण जेव्हा करतो तेव्हा कसं असतं की पुरुष फक्त आपल्याबद्दलच विचार करताना आढळून येतात, पण स्त्रियांना कामक्रीडेबद्दल जास्त नॉलेज नसतं आणि त्यांना ऑर्गॅझम काय असतं हे बऱ्याच स्त्रियांना पण माहीत नसतं. कारण की ऑर्गॅझम एक अशी म्हणजे अनुभूती आहे की जे उच्च बिंदू गाठण्यासाठी जो आपल्याला आनंद मिळाला पाहिजे या कामक्रीडेमधून, तो दोघांनी मिळाला तर त्याला आपण परिपूर्ण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी असं म्हणतो. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या पार्टनरला ऑर्गॅझम काय आहे हेच माहीत नसतं आणि ते ऑर्गॅझम कसं मिळवायचं ते पण त्यांना माहीत नसतं. कदाचित बघा, तुम्ही पोर्नोग्राफी जर बघत असाल तर तेव्हा तिथं पुरुष जेव्हा इंटरकोर्स करतो किंवा स्ट्रोकिंग करत असतो तेव्हा ज्या स्त्रिया असतात त्या क्लायटोरिस ग्रंथीला स्वतःला आपण म्हणजे रब करतात आणि ऑर्गॅझम मिळवून घेतात. किंवा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करताना तुम्ही तुमच्या पार्टनरबरोबर थोडं किसिंग केलं, काही अजून म्हणजे त्यांची छाती चोखली किंवा अजून काही केलं तरी तुम्हाला ऑर्गॅझम मिळण्यासाठी किंवा तुमच्या पार्टनरला ऑर्गॅझम देण्यासाठी पण स्त्री चांगला उपभोग करून घेऊ शकते. तर मित्रांनो, माझा बोलण्याचा उद्देश एकच आहे की ऑर्गॅझम कामक्रीडेतून मिळणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि त्याच्यातूनच आपल्याला आनंद मिळतो. कारण की आपलं तर इजॅक्युलेशन झालं म्हणजे आपल्याला ऑर्गॅझम मिळालं, पण खरोखर तुमच्या पार्टनरला उच्च बिंदू तिनं गाठला आहे का नाही गाठला आहे हे ओळखण्यासाठी ही तुम्हाला ट्रेन व्हावंच लागेल. कारण काय आहे की जेव्हा केव्हा तुम्ही क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेट करता तेव्हा तेव्हा त्यांचे पेल्विक फ्लोअर थोडे रिलॅक्स होतात आणि जेव्हा तुम्ही इन्सर्ट करता किंवा स्ट्रोकिंग करता तेव्हा त्यांना त्रास होत नाही आणि तिथं ओलावा पण निर्माण होण्यास आपल्याला मदत मिळते. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की कोणतीही कामक्रीडा करण्याच्या अगोदर तुम्हाला फोर प्लेला महत्त्व देणं अत्यंत गरजेचं असतं. कारण जितकं चांगलं तुम्ही फोर प्ले केला तुमच्या पार्टनरबरोबर तितकं त्यांना ऑर्गॅझम गाठण्यासाठी त्यांना मदत होते. पण ऑर्गॅझम त्यांना मिळत नसेल तर पुन्हा पुन्हा ती सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीसाठी डिमांड करू शकते आणि केव्हा केव्हा तेव्हा आपला मूड नसतो आणि त्याच्यामध्ये आपले सेक्च्युअल आपले जे रिलेशन असतात ते आपले डिस्टर्ब होऊ शकतात. म्हणून प्रत्येक वेळा कामक्रीडेमधून दोघांना पण ऑर्गॅझम मिळालं पाहिजे हे जर तुमचा उद्देश असला तर ती कामक्रीडा परिपूर्ण होऊ शकते आणि तोच उद्देश तुमचा सगळ्यांचाच असायला पाहिजे. जर तू काही काही लेडीज असतात की त्यांना ऑर्गॅझम लवकर येत नाही, त्याची अजून काही कारणं असतात. जर त्यांचा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान जे असतं, त्यांचा मूड नसेल किंवा त्यांची इच्छा कमी असेल किंवा ड्रायनेस ऑफ वजायना असेल किंवा मासिक पाळीचे काही दिवस असतील किंवा ओव्ह्युलेशनचे काही दिवस असतील किंवा त्यांचं म्हणजे मूड स्विंग असेल, अशा वेळेला केव्हा केव्हा त्यांना ऑर्गॅझम मिळत नाही. आणि ते ऑर्गॅझम मिळण्यासाठी ज्याप्रमाणे आपलं ग्लान्स पेनिस असतं, हे सगळ्यात सेन्सिटिव्ह पार्ट असतं, त्याचप्रमाणे स्त्रियामध्ये इथं जे क्लायटोरिस ग्रंथी असते हे सगळ्यात सेन्सिटिव्ह ग्रंथी असते आणि या ग्रंथीला जोपर्यंत तुम्ही चांगलं रब करत नाही तोपर्यंत तिला ऑर्गॅझम मिळतच नाही. तर ड्युरिंग the stroking तुमची पार्टनर तुमच्या पार्टनरला तुम्ही एक्सप्लेन करा की मी स्ट्रोकिंग करतो आणि तू तुझ्या क्लायटोरिस ग्रंथीला रब कर. असं जर तुम्ही दोघांनी केलं तर मला वाटतं दोघांनाही एकाच वेळेला दोघांनाही ऑर्गॅझम मिळण्याची शक्यता खूप जास्त होऊन जाते आणि त्याच्यामुळे तुम्हाला दोघांनाही आनंद पण मिळतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करता, माझा म्हणण्याचा उद्देश एकच आहे की त्याच्यातून दोघांनाही ऑर्गॅझम मिळाला पाहिजे, हे तुम्ही इतकं तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.